शहापूर शहरातील बाजारपेठेत चोरी आणि चेन स्नॅचिंगच्या घटनांची संख्या दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. अलीकडील एका घटनेत शहापूरच्या भर बाजारपेठेतील अंबिका माता मंदिराच्या समोर फळ विक्रेत्याच्या गळ्यातील चेन मोटारसायकलवर आलेल्या दोन चोरट्यांनी खेचून पळवली आहे. घटना घडल्यानंतर वयाची 75 वर्षे असलेले श्याम शंकर गोने, जे हातगाडीवर फळ विकत होते, त्यांनी आरडाओरड केली. मात्र चोरट्यांना पकडण्यास पोलिसांना यश आले नाही आणि ते फरार झालेत. या घटनेची संपूर्ण माहिती सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून त्यात मोटारसायकलवरील दोन्ही चोर स्पष्टपणे दिसत आहेत. बाजारपेठेत अशा प्रकारच्या चोरीच्या घटनांमुळे येथील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या संदर्भात शहापूर पोलिसांनी बाजारात चोरांपासून सावध रहा असे बॅनर लावले असले तरी चोरट्यांनी पोलिसांच्या समोरच अशा घटना घडवून त्यांना आव्हान दिल्याचे दिसते.